शुभविवाह या मालिकेच्या 4 ऑक्टोबरच्या भागामध्ये भूमी इकडे मनूला सांगत असते, अगं मनू, तू अथर्वला फोन कर ना, म्हणजे नक्की रागिणी आत्यांच्या मनामध्ये काय चाललंय हे आपल्याला कळेल. ज्या वेळेला आपल्याला अथर्व सांगेल ना त्या कुठे चालल्यात, काय करतायत किंवा ते काय तिकडे घडतंय, तर आपल्याला नक्की त्या काय खेळ खेळतायत हे कळेल आणि मग आपल्याला या सगळ्यावरती उपाय करता येईल. मानसी म्हणते, ठीक आहे ताई, मी करते अथर्वला फोन. आता अथर्वच्या मनामध्ये थोडंसं मानसीबद्दल अढी असतेच आणि त्यातच आता सारखा सारखा तिचा कॉल येत असतो. त्यावरती आता मात्र इकडे रागिणी म्हणते, काय रे, बायकोचा कॉल आहे वाटते, म्हणजे काय सांगू तुला, बायकोने इतकं मुठीत ठेवलेलं आहे ना. यावरती अथर्व म्हणतो, नाही गाई, तू काहीतरी काय बोलतेस. त्यावरती मग मात्र रागिणी आता बोलायला लागते, अरे काहीतरी नाही बोलत आहे मी, मी बरोबर तेच बोलते, तुला कळतंय का? म्हणजे आपल्या घरामध्ये इतकी लग्न झाली, इतकी लग्न जरी पार पडली असली ना, 3 लग्न एकाच वेळेला पार पडली, पण या 3 लग्नामध्ये मानसी ही जास्तच जरा तुझ्यावरती कंट्रोल ठेवते नाही का? म्हणजे अभिजित आणि आता आकाश हे दोघं जण काही बायकोचं इतकं ऐकत नाहीत, पण तू तर बायकोच्या हातातच आहेस बरं का. अथर्व म्हणतो, नाही ग, मनू थोडीशी बालिश आहे ना म्हणून. यावरती आता मात्र रागिणी म्हणते, बघ बाबा, मला जे काही वाटलं ते मी बोललं, लव्ह मॅरेज केलं म्हणून इतकं बायकोच्या हातातला बैल होऊन राहणं काही योग्य नाहीये. तितक्यात आता इकडे परत मानसीचा कॉल येतो, कारण अथर्व कॉल उचलत नाहीये म्हणून आता इकडे भूमी सांगते, तू एक काम कर ना, तू पुन्हा कॉल करून बघ. मग पुन्हा कॉल आल्यावरती रागिणी म्हणते, ठीक आहे, तू बायकोचा बैल नाहीस हे सिद्ध जर तुला करायचं असेल तर तू एक काम कर बरं, तू हा कॉल कट कर, बघू दे, कट कर कॉल. असं म्हणत रागिणी मुद्दाम तो कॉल कट करायला लावते आणि रागिणी विचार करते, काय ग भूमी, तुला काय वाटलं या सगळ्यामध्ये मी तुझ्या या कारस्थानांना भुलेन का? मानसीच्या खांद्यावरती बंदूक ठेवून तू जे काही खेळ खेळण्याचा प्रयत्न करतेस त्या खेळाला मी भुलेल असं तुला जर का वाटलं असेल तर ते शक्य नाहीये. या कारस्थानांना मी भुलणार नाही, मी तुझ्या पुढची आहे. भूमीला हे समजतं आणि ती सांगते, रागिणी आत्यांनी मुद्दाम हा डाव खेळलाय, त्यांना माहिती आहे की आपण ना अथर्वला फोन करून सगळं विचारू, म्हणून त्यांनी मुद्दामच अथर्वला फोन उचलू नको असं सांगितलं असेल, त्यानं आपल्या पुढचा विचार करतात. आता काय करायचं असं दोघीजणी विचार करत असतात आणि दोघींचा विचार चालू असतो तोपर्यंत रागिणीकडे येऊन पोहोचते सुद्धा. रागिणी येते आणि त्याच वेळेला सिक्युरिटी गार्ड रागिणीला अडवतात. रागिणी मॅडम थांबा. रागिणी डायरेक्ट मालकिणीसारखी आत जरा निघाली असते, पण सिक्युरिटी गार्डनी अचानक तिचा माज उतरवत तिला थांबवलेलं असतं. रागिणी म्हणते, काय झालं? यावरती आता कट्टू आपल्याला वेगळा सीन दाखवला जातो. इकडे आता आकाश आणि अभिजित ही छानपैकी त्यांचं सगळं डील वगैरे उरकून आलेली असतात. आकाश म्हणतो, खूप छान डील झाले, आपण एक काम करूया का, आपण ना लगेचच रागिणी आत्याला कॉल करूया. अभिजित म्हणतो, हो.
तू आईला कॉल करून कळव. पण तो रागिणीला फोन करणार तोपर्यंत आजीचा आकाशला फोन येतो. आकाश म्हणतो, हे बघ, आपण आत्याला कॉल करणार तर आजीचाच कॉल आलाय, आपण ना आजीला आधी ही बातमी सांगूया. असं म्हणत लगेचच आता इकडे आकाश आजीला ती बातमी सांगण्यासाठी फोन उचलतो, पण इकडे आजीचा स्वर पाहून आकाश हादरतो. तो म्हणतो, आजी काय झालं? यावरती आजी रडत असते. तू ताबडतोब घरी ये आकाश. आकाश म्हणतो, अगं आजी बोल ना, काय झालंय? यावरती आता मात्र आजी काही बोलायला तयार नसते. तू फक्त घरी निघून ये, इकडे खूप मोठा प्रॉब्लेम झालाय. आता आकाश हादरतो, अगं आजी कशा संदर्भात प्रॉब्लेम झालाय, काय प्रॉब्लेम झालाय? यावरती आजी काही बोलायलाच तयार नसते आणि आकाशला ती फक्त तू घरी ये, तू घरी ये इतकंच सांगण्याचा प्रयत्न करत असते. आता मात्र आकाश घाबरतो, नक्की काय झालंय, आणि तो धावत पळत अभिजितच्या सोबत आता घरी जायला निघतो. दोघं जण घरी जायला निघतात तोपर्यंत इकडे आता भूमी देवीसमोर दिवा लावत असते. देवीसमोर दिवा लावत असताना आता मात्र तिकडे मानसी येते. मानसी आल्यावरती आता इकडे भूमी म्हणते, काय ग, काय झालं मनू, काय झालं का, आत्या काही बोलल्या का, की का त्या अशा अस्वस्थ आहेत? यावरती मानसी म्हणते, नाही, आजी रडत असते. यावरती भूमी सांगते, आई आजी तुम्ही अजिबात रडू नका, का बरं तुम्ही रडताय? यावरती आजी सांगते, आत्तापर्यंत मी रागिणीला कधीही इतकं हतबल झालेलं पाहिलं नाही. मी माझा मुलगा गमावला, मी माझी सून गमावलेली आहे. त्यानंतर आकाशची अवस्था काय होती हे मी पाहिलेलं आहे आणि आत्ता मात्र मी रागिणीला या अवस्थेमध्ये नाही पाहू शकत. तिच्या बाबतीत जे काही घडतंय ते नाही बघू शकत. काय होतंय मला कळत नाहीये. देवाने का बरं हे असं तिच्या बाबतीत घडवलंय? ती ऑफिसमधनं आली आणि अशा पद्धतीने स्वतःला कोंडून घेतलंय, का कोंडून घेतलंय याची सुद्धा मला काही कल्पना नाहीये. असं म्हणत आजी रडत असते, भूमी तिला समजवत असते आणि तोपर्यंत आकाश आणि अभिजित हे सुद्धा घरी यायला निघालेले असतात. आणि हे सगळं चालू असताना आकाश म्हणतो, आजी काय झालं, आत्या का अस्वस्थ आहे? यावरती आजी म्हणते, आकाश बघ ना, मला खरंच काही कळत नाहीये की ती का अस्वस्थ आहे, का तिला हे सगळा त्रास होतोय. तूच तरी बघ तरी, तू तरी या सगळ्यामध्ये तिला का त्रास होतोय ते जाणून घे, कदाचित ती तुला सांगेल. आम्हाला कुठची गोष्ट ती काही सांगतच नाहीये. आकाश म्हणतो, चल आपण रागिणी आत्याची भेट घेऊया. मग आता सगळेजण रागिणीकडे येतात. रागिणी खूपच अस्वस्थ असते आणि रडत असते. त्यावरती आकाश म्हणतो, काय झालं आई, तू का इतकी अस्वस्थ आहेस, जे काही झालंय ते तू मला सांगशील का? यावरती रागिणी म्हणते, काही नाही. आकाश म्हणतो, माझी तुला शपथ आहे, तू जे काही घडलंय ते खरं खरं सांग मला. यावरती रागिणी रडायला लागते आणि ती परत काही बोलण्यासाठी नकार देते. मग मात्र आकाश इकडे आता अथर्वकडे आपला मोर्चा वळवतो. अथर्व काय झालं, बोल तरी काय झालं? अथर्व म्हणतो, आकाश, ज्या वेळेला आम्ही तिकडे गेलो होतो ना त्यावेळेला खूप वेगळाच प्रसंग घडला रे, म्हणजे या सगळ्यामध्ये आम्हाला सुद्धा खूपच वाईट वाटलं. आकाश म्हणतो, काय घडलं? मग अभिजित घडलेला प्रकार सांगतो. आता फ्लॅशबॅकमध्ये आपल्याला जात जो कट केलेला सीन असतो तो दाखवला जातो. इकडे आता रागिणी आणि अथर्व दोघं जण ज्या वेळेला ऑफिसमध्ये येतात तेव्हा सिक्युरिटी गार्ड त्यांना थांबवतात. सिक्युरिटी गार्ड सांगतात, रागिणी मॅडम तुम्हाला व्हिजिटरचा पास घ्यायला लागेल, व्हिजिटरचं ID card घालायला लागेल, त्याशिवाय तुम्ही कंपनीत जाऊ शकत नाही. मग अथर्व चिडतो आणि तुम्हाला माहिती आहे का तुम्ही कुणासोबत बोलताय, कुणासोबत काय बोलावं ही साधीसुद्धा तुम्हाला गोष्ट कळत नाही का? यावरती सिक्युरिटी गार्ड म्हणतात, असं काय करताय? यावरती अथर्व म्हणतो, अहो ते कंपनीच्या मालकीणबाई आहेत स्वतः, जवळजवळ मालकीणबाईंना तुम्ही अडवताय, तुम्हाला खरंच या सगळ्यामध्ये काहीच वाटत नाहीये? यावरती सिक्युरिटी गार्ड म्हणतात, हे बघा, म्हणजे त्या आता कोणत्याही पदावरती इकडे काम करत नाहीत, जर त्या इकडे कोणत्याही पदावरती काम करत नाहीत तर आम्ही त्यांना आतमध्ये कसं पाठवणार, तुम्ही आमची सुद्धा सिच्युएशन समजून घ्या की, असं म्हणत सिक्युरिटी गार्ड अथर्वला समजवत असतो. त्यावरती अथर्व चिडतो आणि खबरदार, या सगळ्यामध्ये तुम्ही माझ्या आईचा अपमान करताय. यावरती सिक्युरिटी गार्ड म्हणतो, आम्ही अपमान वगैरे काही करत नाही आहोत, आम्ही फक्त तुम्हाला व्हिजिटर पास घ्यायला सांगतोय, कारण जे सगळ्या व्हिजिटरला द्यायला लागतो तोच पास तुम्हाला घ्यायला लागणार, असं म्हणत सिक्युरिटी गार्ड आता मात्र इकडे पास घेतल्याशिवाय आत सोडत नाहीत म्हटल्यावर ते रागिणी म्हणते, असू दे, ते त्यांच्या फॉर्मॅलिटीज आहेत, त्यांच्या फॉर्मॅलिटीज त्यांना पूर्ण करू दे, अथर्व तू त्यांच्या फॉर्मॅलिटीजच्या मध्ये अडचणीत आणू नकोस, त्यांना त्यांचं करू दे, असं म्हटल्यावरती तो पास आता घेतला जातो. तो पास घेऊन रागिणी आणि आता अथर्व आतमध्ये निघणार, पण तोपर्यंत आता मात्र सिक्युरिटी गार्ड पुन्हा अडवतो आणि मॅडम तुम्हाला हा पास गळ्यात घालावा लागेल, त्याशिवाय आत जाणार येणार नाही. यावरती अथर्व पुन्हा चिडतो, काय चाललंय तुमचं, हातात आहे ना तिच्या पास? यावरती रागिणी म्हणते, अथर्व आपल्याला असं आरडाओरडा करून चालणार नाही, मी तुला सांगितलं ना इथे जे नियम आहेत ते पाळायला लागतील, आपणच हे नियम घातलेत की नाही, असं म्हणत रागिणी ते गळ्यात घालते. मग दोघं जण आत जातात. आकाश म्हणतो, काय हे असं घडलं, थांब आत्ताच्या आत्ता त्या सिक्युरिटी गार्डची मी खबरबात घेतो. यावरती रागिणी म्हणते, हे बघ, त्या सिक्युरिटी गार्डच्या पोटावरती पाय आणू नकोस, आपण जे नियम घालून दिलेत ना तेच नियम त्यांनी पाळलेले आहेत, या पलीकडे त्यांनी काहीही केलेलं नाहीये, तेच नियमाचं त्यांनी पालन केलेलं आहे, त्यामुळे या सगळ्यामध्ये तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. आकाश म्हणतो, असं कसं आई, अगं तो तुला असं कसं वागणूक देऊ शकतो, मला हे काही पटलेलं नाहीये, या सगळ्यामध्ये मी त्याला जाब विचारणार म्हणजे विचारणारच. यावरती आता इकडे नाटक करत रागिणी म्हणते, आकाश, जर का तू हे सगळं केलंस ना तर उगाचच या सगळ्यामध्ये मला गिल्ट वाटेल. आपले नियम आहेत की नाही? पण सांगू का, मला ते सिक्युरिटी गार्डचं किंवा त्या प्यूनचं ह्या कुणाचंही वाईट नाही वाटलं तितकं माझ्यासोबत चुकीचं मी आत गेल्यावरती झालं. आता आकाश म्हणतो, काय झालं आई? आत गेल्यावरती तुझ्यासोबत नक्की काय झालं? यावरती मग मात्र रागिणी नाटक करत बोलायला लागते, अरे आकाश, मी ज्या वेळेला आत गेले ना त्यावेळेला कारेकर तिकडे आले. आणि आता रागिणी पुढची घटना सांगायला लागते. त्यावरती आता मात्र ती सांगायला लागते की मी आतमध्ये गेल्यावरती कारेकर तिकडे आले होते आणि कारेकर मी आतमध्ये येताच मला प्रश्न विचारला की तुम्ही इकडे कशा काय मॅडम? मी त्यांना म्हटलं, अहो कारेकर, तुम्ही माझ्याशी असं काय वागताय? असं म्हणत रागिणी घडलेला प्रकार रंगवून रंगवून आकाशला सांगायला लागते. आणि ती सांगायला लागते, मी कारेकरांना म्हटलं की मी इकडे माझं सामान घ्यायला आले होते, तर कारेकर मला म्हटले तुम्ही इकडे असं CEOच्या केबिनमध्ये येऊ शकत नाही. रागिणी म्हणते, असं काय करताय? अहो माझं सामान आहे, माझ्या नावाची पाटी आहे, ते सगळं घेण्यासाठी फक्त मी इथे आले, तुम्ही माझ्याशी असं काय बोलताय आणि माझ्याशी असं बोलून तुम्ही मला डिसरिस्पेक्ट करताय. तुम्ही इकडे आलात, मला ग्रीट करायचं तर राहिलं बाजूला, तुम्ही मला ग्रीट न करता अशा पद्धतीने माझ्याशी उद्धटपणे नाही बोलू शकत. तर कारेकर मला म्हणाले, मॅडम तुम्हाला ग्रीट करायला किंवा तुमच्याशी उद्धटपणे न बोलायला तुम्ही काही आता आमच्या कंपनीच्या कोणत्याही पदावरती नाही आहात. तुम्ही साध्या एक व्यक्ती आहात, ज्या व्यक्ती आमच्या CEO सरांच्या केबिनमध्ये अशाच घुसल्यात आणि उद्या जर मला CEO सरांनी विचारलं की माझ्या परवानगीशिवाय कोण इथे कसं घुसलं तर मी काय सांगू? तोपर्यंत ऑफिसमधले सगळे लोक आलेले असतात आणि लोक म्हणायला लागतात, काय या रागिणी मॅडम, म्हणजे आपल्या किती कौटुंबिक ह्याचा किती फायदा घ्यायचा हे रागिणी मॅडमकडून शिकावं. त्या आपल्या कौटुंबिक ह्याचा फायदा घेऊन आकाश सरांच्या केबिनमध्ये डायरेक्ट काय घुसतात आणि हे असं काय करतात याची त्यांना काहीच वाटत नाही खरंच, असं म्हणत इकडे आता सगळा स्टाफ पण बोलायला लागतो. कारेकर म्हणतात, हे बघा, खरं सांगायचं तर तुम्ही इकडे येऊ शकत नाही आणि इथल्या कोणत्याही वस्तूला CEO सरांच्या परवानगीशिवाय हात लावू शकत नाही. खरं तर असं केलं तर मला तुमच्याविरुद्ध ॲक्शन घ्यायला लागेल. यावरती रागिणी म्हणते, हे बघा, तुम्ही जर का माझ्याशी असं उद्धटपणे बोलत असाल तर मी आत्ताच्या आत्ता आकाशला कॉल करते आणि त्याला विचारते किंवा त्याला सांगते काय ते. असं म्हणत रागिणी आकाशच्या खुर्चीवरती बसते. खुर्चीवरती बसल्यावरती ती हातात मोबाईल घेऊन आकाशला फोन करायला लागते. तर कारेकर म्हणतात, हे बघा मॅडम, तुम्ही इथे बसू शकत नाही, ही आमच्या CEO सरांची केबिन आहे, आमच्या CEO सरांच्या केबिनच्या खुर्चीमध्ये तुम्ही बसू शकत नाही, पहिले इथून उठा, असं म्हणत रागिणीची तिकडून हकलपट्टी होते. आणि त्यानंतर ते सांगतात, हे बघा, तुम्हाला जे काही करायचंय ते ह्या केबिनच्या बाहेर, इथे जर का तुम्ही बसलात तर मात्र परिणाम वाईट होतील, असं म्हणत रागिणी घडलेला प्रकार आकाशला सांगत असते. आकाश म्हणतो, काय कारेकर तुझ्याशी असं वागले? सिरियसली? कारेकरांची हिंमत कशी झाली तुझ्याशी असं वागायची? यावरती रागिणी म्हणते, हे बघ बाळा, त्या कारेकरांचा काही दोष नाहीये, तू उगाचच त्यांना दोष देऊ नको. आकाश म्हणतो, असं कसं आई, त्यांना दोष देऊ नको, मग कुणाला दोष द्यायचा आहे? ते जे काही वागलेत ते एकदम चुकीचं आहे. या सगळ्यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेव, मी त्या कारेकरांना नोकरीवरून काढून टाकतो. रागिणी म्हणते, त्यांची काही चूक नाहीये, ते आहेत ना खुर्चीचे ताबेदार आहेत, म्हणजे त्यांना ना खुर्ची समोर झुकायला लागतं. त्यांना काय माहिती की या सगळ्यामध्ये ते काही वागतील त्याचा मला किती त्रास होईल. आपल्या दादांनी म्हणजे तुझ्या वडिलांनी, माझ्या दादांनी या सगळ्यामध्ये त्यांना हे पद दिलेलं आहे आणि मला नाही वाटत की या पदाचा आपण डिसरिस्पेक्ट करायला पाहिजे किंवा आपण त्यांना या पदावरून काढून टाकलं पाहिजे. त्यांचं जे काही आहे त्यांना ते असू दे, पण तू या सगळ्यामध्ये त्यांना काढू नको, त्यांचं काम ते योग्य करतायत. भूमी विचार करते, मला जो संशय येतोय तो खरा तर ठरणार नाही ना, म्हणजे या सगळ्यामध्ये रागिणी त्या डबल गेम तर खेळत नाहीयेत ना. इकडे आकाश म्हणतो, आई तू पहिली शांत हो, तू शांत हो, या सगळ्यामध्ये तुला कोणताही त्रास झालेला मला अजिबात आवडणार नाही. अथर्व पाणी दे असं म्हणत अथर्वला पाणी द्यायला सांगून आता आकाश रागिणीला शांत करतो. इकडे आकाश रागिणीला शांत करत असतो आणि इकडे आता रागिणी त्याच्या मनामध्ये हे बिंबवण्याचा प्रयत्न करते की खुर्चीला मान आहे आणि माझ्याकडे खुर्ची नाही. आणि आकाश म्हणतो, आई आत्तापर्यंत जर का त्या खुर्चीला सगळेजण मान देत असतील आणि खुर्चीला मान देऊन तुला जर का डिसरिस्पेक्ट होत असेल तर मला असं वाटतंय की या सगळ्यामध्ये तुला सुद्धा खुर्ची मिळायलाच पाहिजे. जर हा मान खुर्चीचा असेल तर तुझा मान मी तुला मिळवून देणार असं म्हणत आकाश आता रागिणीच्या जाळ्यात अडकतो. एवढंच नाही तर रागिणीच्या जाळ्यात अडकत तो आता तिला या कंपनीच्या खूप मोठ्या पदावरती बसवण्याचा विचार करतो. आणि आता इकडे रागिणी भूमीकडे पाहते. भूमीकडे पाहत आता रागिणी फ्लॅशबॅकमध्ये जात इकडे भूमीला आठवण करून देते की तिने चॅलेंज दिलेलं असतं की आत्ता तू मला घरी बसवलंस तरी या कंपनीच्या सगळ्यात मोठ्या पदावरती तूच मला बसवशील असं म्हणत ती आता रागिणी भूमीकडे पाहते. भूमीला समजतं की आत्यांनी हा डाव खेळलाय, पण नियती इकडे रागिणीचा हा डाव उधळून टाकायला आलेली असते. इकडे नियतीने खूप मोठा गेम खेळलेला असतो. आदल्या रात्री फोन आलेला असतो गुरुजींचा की घटस्थापनेच्या दिवशी मी तुमच्या घरी येणार आहे. मग घटस्थापनेच्या दिवशी गुरुजी एक कलश आकाशच्या हातात देतात आणि या घराचा जिच्याकडे तुला कारभार सोपवायचा आहे किंवा जी व्यक्ती या घराचा कारभार अचूकपणे सांभाळू शकेल अशा व्यक्तीकडे तू हे दे असं म्हटल्यावरती आता मात्र इकडे आकाश तो करंडा भूमीकडे न देता हातामध्ये जो काही कुंकवाचा करंडा असतो तो रागिणीकडे द्यायला निघतो. आई, या घराला तू सांभाळत आलीस आणि तूच हे घर नीट सांभाळशील. मग रागिणी भूमीकडे पाहते, पण तेवढ्यात नियती चमत्कार करते. वरतून आता खूप मोठा झुंबर खाली पडतो, रागिणीच्या अंगावरती पडणार तितक्यात भूमी तिला ढकलते, आकाश ढकलतो आणि करंडा कुंकवाचा भूमीच्या हातात येतो. फायनली भूमीच्या हातामध्ये घराची सत्ता आलेली असते. देवी आईने चमत्कार घडवलेला असतो.